नमस्कार मंडळी, Shubhjyotrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे नॉनव्हेज सिरीज भाग सात. आज आपण बनवणार आहोत तांबडा रस्सा, मटण तांबडा रस्सा. चला तुम्ही बघूया त्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती. इथे मी चार जणांसाठी हा मटणचा रस्सा बनवते, तांबडा रस्सा बनवते. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण घेतले, ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि आता सगळ्यात आधी त्याला आपण हळद मीठ लावून ठेवूयात. इथे पाव चमचा हळद आणि एक मोठा दीड चमचा खडे मीठ, मी हातानेच घालते, तुम्ही चमच्याने घातलं तरी चालेल. एक दीड चमचा मोठं मीठ घाला. हे आपण मटणाला चांगलं लावून ठेवूयात. मोठ्या मिठामुळे आळणी रस्सा जो आपण बनवतो त्याला चव छान येते आणि शक्यतो मटण किंवा कोणतीही पातळ भाजी बनवताना मोठं मीठच मी वापरते जास्त करून. चला आता यानंतर आपलं जे वाटण बनवायचं आहे त्याचं आपण साहित्य बघूयात. इथे हळद मीठ चांगलं मी लावून घेतलं आहे, हे मी बाजूला ठेवते. आता सगळ्यात आधी मी फोडणीसाठी जे आपल्याला आळणी रस्सा बनवायचा आहे त्याच्या फोडणीसाठी मी बारीक चिरलेला कांदा आणि आलं लसूण खोबरं घेतलं आहे. आता हे वाटण्यासाठी इथे मी कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे. त्यानंतर तीळ, पांढरे तीळ एक दोन चमचे, हरभरा डाळ दोन चमचे, त्यानंतर आलं लसूण आणि इथं सुकं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा आणि ही जी मटणामध्ये चरबी येते ते मी बाजूला काढून ठेवली आहे, ती आपण तेलामध्ये वेगळी फ्राय करणार आहोत. आता सगळ्यात आधी कुकरला आपण मटण शिजायला टाकूयात. मटण शिजायला टाकण्यासाठी कुकरमध्ये मी मोठा तीन चमचे तेल घेतले, एक तीन ते चार चमचे साधारण, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, हा मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. हा मस्त तेलावरती गुलाबी रंगावर आपल्याला परतायचा आहे. तांबडा रस्सा बनवण्यासाठी आपण वेगळा एक सौदा भाजणार आहोत, खडा मसाला भाजणार आहोत आणि त्याची पावडर करणार आहोत, ते आपण ह्याच्यानंतर पुढे बघूयात. आता याच्यामध्ये जी चरबी आपण बाजूला ठेवली होती ती मी तळून घेते. ही चरबी तेलावर परतल्यामुळे ती तरीवरती छान तरंगते, त्यामुळे तेला मटणाबरोबर न मिक्स करता आपण तेलावरती इथे फ्राय करून घेतोय. मस्त अशी ती पण भाजली गेली पाहिजे, एवढं मी त्याला परतून घेते. त्यानंतर आलं लसूण कोथिंबीर आणि थोडंसं सुकं खोबरं असं मी हे वाटण करून घेतलं होतं, ते देखील मी चांगलं भाजून घेते, त्याचा कच्चा वास चांगला घालून घेते. आता याच्यामध्ये आपण मटण ॲड करूयात. मटण इथे आपण चांगलं फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. मस्तपैकी हे दोन ते तीन मिनटं मी परतून घेते. गॅस कमी केला आहे मी. एका बाजूला पाणी देखील गरम करायला ठेवलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून हे छान वाफलून घेणार आहे. मटण तुम्ही जेवढं चांगलं वाफलून घेताल, म्हणजे बिगर पाण्याचं शिजवून घेताल, तेवढं त्याची चव जास्त छान येते. पाणी टाकायची जास्त घाई करायची नाही आपल्याला, जास्त वेळ फक्त त्याच्या अंगच्या पाण्यावर शिजवून द्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता त्याला छान पाणी सुटायला लागले. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. परत एकदा जरा परतून घेऊयात. दहा ते पंधरा मिनटं मी याला वाफलून घेते. मस्तपैकी परतलं गेलं. गॅस कमीच ठेवायचा आहे, गॅस मोठा करायचा नाही आहे. मोठा केला तर मटण जास्त चांगलं परतलं जाणार नाही. आता या स्टेजला मी गरम पाणी ओतते. गार पाणी अजिबातच ओतायचं नाही. गार पाणी ओतलं तर मटण दांडरून जाईल, ते लवकर चांगलं शिजणार नाही, म्हणून कंपल्सरी ह्याच्यात गरम पाणीच होतं. गरम पाण्यामुळे जी शिजायची मटणची प्रोसेस आहे ती बंद होत नाही, कारण आपण जो ज्या वेळेला ती परततोय वाफलतोय त्यावेळेला ते चांगलं शिजायला लागलं असतं. पण ज्याच वेळेला जर तुम्ही गार पाणी ओतलं तर ते शिजायची प्रोसेस बंद होते आणि परत त्याला उकळी येईपर्यंत वाट बघावी लागते. पण या स्टेजला जर तुम्ही लगेच गरम पाणी ओतलं तर ते छान शिजतं. आता इथं मी दोन मिनटं कुकरला झाकण लावून परत वाफलून घेतलं होतं आणि आता गरम मसाला ॲड करते. गरम मसा गरम मसाला ॲड केल्यानंतर एकदा हलवून घेते आणि झाकण लावून ह्याला आपण पाच ते सहा शिट्ट्या करणार आहोत. आता आपण आपला सगळ्यात महत्त्वाचा जो मसाला आपल्याला तांबडा रस्सा बनवण्यासाठी लागणार आहोत तो करून घेऊयात. त्यासाठी मी इथे तीन चमचे धने, त्यानंतर काळी मिरी, दालचिनी, लवंग, तमालपत्र, एक मोठी वेलची आणि सुकी मिरच्या, लाल सुकी बेडगी मिरची घेतली आहे मी. साधारण सहा मिरच्या मी इथे घेतल्यात. सगळ्यात आधी इथे आपण पॅनवरती हा मसाला भाजून घेऊयात. हा मसाला आपल्या रेसिपीचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, हा अजिबात मिस करू नका. ह्या मसाल्यामुळे रश्श्याला चव खूप छान येते आणि रंगही खूप तेवढ्याच छान येतो. हे भाजण्यासाठी मी ह्याच्यामध्ये थोडंसं बारीक मीठ टाकते. जसं मी दरवेळेस सांगते, कुठलाही खडा मसाला भाजताना तो नेहमी मिठावरती भाजा. मिठावर भाजल्यामुळे तो करपत नाही आणि त्याचा वास देखील छान येतो. अगदी कमी गॅसवरती मी हा मसाला छान भाजून घेते. मगाशी मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मटणाच्या प्रमाणानुसार हा खडा मसाला डबल करू शकता. जर एक किलोचं तुम्हाला मटणचा रस्सा करायचा असेल तर हे सगळं प्रमाण तुम्ही डबल करा. ठीक आहे, ह्याला छान असं खरपूस भाजून घेते. धने आपले कलर बदलायला लागलेत, मिरच्या देखील इथे कडक झाल्यात. आता हा मी काढून घेते. याला आपण मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत. बारीक करताना तो मिठासहितच बारीक करायचा आहे. मस्त आपला हा ख सौदा भाजला गेला आहे. आता आपण आपलं बाकीचं जे इन्ग्रेडियंट आहेत ते आपण भाजून घेऊयात. सगळ्यात आधी तीळ. तीळ भाजताना आपल्याला कढईत तेल घालायचं नाही आहे, तीळ आपण कोरडेच भाजून घेणार आहे. इथे अर्धा किलोसाठी साधारण मी दोन मोठे चमचे तीळ घेतलेत.
तीळ छान असे खमंग भाजून घ्यायचेत. जर तेल घातलं तर तीळ चांगले भाजले जात नाहीत, त्याच्यामुळे तेल घालायचं नाही आहे तीळ भाजताना. कलर छान बदलायला लागले तिळांचा, आपण ह्याला काढून घेऊ. आता तेल घालायचं आहे, कारण आता आपल्याला डाळ भाजायची आहे. त्याच्यावर आपण आपली हरभरा डाळ घालतोय, साधारण तीन चमचे हरभरा डाळ. डाळ आपल्याला कमी गॅसवर अगदी चांगला लाल कलर येईपर्यंत भाजायचा आहे. डाळीमुळे रश्श्याला एक घट्टपणा येतो आणि चव पण छान येते, त्यामुळे कंपल्सरी याच्यामध्ये डाळ घाला. डाळीला देखील आपला कलर चांगला आला आहे. आणि हे सगळं भाजताना मी गॅस कमी ठेवते आहे, कुठेही गॅस मोठा करून भाजायचा नाही आहे. डाळ आपली भाजून झाली. आता सुकं खोबरं, खोबऱ्याचं तुम्ही किस करून भाजलं तरी चालेल, मी इथे छोटे छोटे तुकडे करून भाजते. छोटे तुकडे केल्यामुळे मिक्सरमध्ये ते चांगले वाटले जाणारच आहेत. खोबरं देखील इथे मी लाल भाजून घेते. खोबरं भाजलं गेले ते मी आता काढून घेते. आपली नॉनव्हेज सिरीज चालू आहे. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. सिरीजमध्ये अजूनही खूप छान छान नॉनव्हेजचे पदार्थ आपल्याला बघायला भेटणार आहेत, सो नक्की सबस्क्राईब करा. आता आपण इथे कांदा भाजूयात. कांदा भाजताना त्याच्यावरती थोडंसं मीठ घालून घेते, जेणेकरून कांदा लवकर भाजला जाईल. रेसिपीमध्ये जे छोटे छोटे टिप्स आहेत त्यांनी पदार्थ खूप छान होतो, त्यामुळे रेसिपी कधीही बघताना पूर्ण बघत जा, मध्ये मध्ये काही ना काही टिप्स त्याच्या दिलेल्या असतात. चला आपली इथे सगळी भाजणी तयार आहे. आता आपल्याला हे वाटून घ्यायचे. सगळ्यात आधी आपल्याला आपला ड्राय मसाला जो आहे तो आपण वाटून घ्यायचा आहे. इथे मसाला मी वाटला आहे, तुम्ही बघू शकता एकदम फाईन पावडर केली आहे. आता मी हरभरा डाळ वाटते आणि तीळ, हे दोन्ही पण मी एकत्र वाटणार आहे, जेणेकरून त्याच्या क्वांटिटीमुळे ते चांगलं बारीक होईल. हे हे आपल्याला परत कांद्याबरोबर वाटायचंच आहे, फक्त जो सौद्याची जी पावडर आहे ती आपल्याला परत वाटायची नाही आहे. डाळ आणि तीळ ह्याचं मिश्रण आपण परत वाटणार आहोतच. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि चांगलं पेस्टसारखं बारीक वाटून घेते. कालवणाला आपल्याला घट्टपणा येण्यासाठी ही पेस्ट खूप महत्त्वाची आहे. मस्तपैकी याला मी परत वाटून घेते. ओके, हे आपलं वाटण तयार आहे. आता खोबरं, आलं, लसूण हे देखील मी चांगलं बारीक करून घेणार आहे.
आता हे आपण कांद्यामध्ये मिक्स करायचे, कारण कांद्याबरोबर हा सगळं हे वाटण जे आहे ते परत एकदा चांगलं बारीक होणार आहे, म्हणून मी आलं लसूण खोबरं थोडंसं ओबडधोबडच वाटून घेतलं. त्याचबरोबर याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर. पुदिन्याची टेस्ट मटणाला खूप छान जाते, जी की चिकनला एवढी छान जात नाही. फक्त चिकन बिर्याणीला तुम्ही पुदिना जरूर वापरा, पण चिकनचा रस्सा बनवत असताना पुदिना शक्यतो घालू नका, पण मटनचा रस्सा बनवत असताना पुदिना आवर्जून घाला. मी पुदिना आणि कोथिंबीरची सेपरेट पेस्ट केली आहे. आता आपण हे वाटण परत एकदा वाटूयात. तीळ आणि हरभरा डाळ ह्याची पेस्ट छान झाली आहे, त्याच्यामुळे मी आता ह्यात परत ॲड करत नाही आहे. जर ती झाली नसती तर मी याच्यामध्ये लगेच ॲड केली असती. जर ते पेस्ट चांगली झाली नाही तर तुम्ही आता कांद्याबरोबर तिला वाटू शकता. इथं आपले चारही वाटण तयार आहेत. आता आपण फोडणी करून घेऊयात. मस्त असे चारही वाटण तयार झालेले आहेत. आता फोडणीसाठी मी इथे पॅन घेतला आहे. पॅनमध्ये तेल साधारण पाच चमचे मी तेल घातलेत, कारण मटण आहे, मटणाला तरी लागणार आहे, त्यासाठी तेल खूप महत्त्वाचं आहे. आता या तेलामध्ये सगळ्यात आधी मी थोडे खडे मसाले ॲड करणार आहे, ज्यामध्ये शहाजिरी, दालचिनी, काळी मिरी आणि दोन लवंगा. अगदी खूप नाही, थोडंसं, कारण आपण जे पावडर बनवली त्याच्यात तर सगळे खडे मसाले आपण ॲड केलेलेच आहेत. याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा. या तांबड्या रस्स्याची टेस्ट खूपच छान येते, तुम्ही घरी नक्की ट्राय करा हा. आणि कसा वाटला हे देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. मस्तपैकी याला आता मी लाल रंगावरती भाजून घेते. छान आता हे परतून झाले. आता याच्यामध्ये मी वाटण ॲड करणार आहे. सगळ्यात अगोदर आपलं कांदा, लसूण, आलं, खोबरं ह्याचं वाटण मी घालते, कारण ह्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर आहे. जर दुसरा मसाला आपण डाळ आणि तिळीचं तिळाचं जर वाटण ह्याच्यामध्ये घातलं तर लगेच ते पॅनला खाली लागेल, तसं हे वाटण लागणार नाही आणि याला भाज भाजायची पण गरज आहे. त्यामुळे सगळ्यात आधी मी कांदा खोबऱ्याचं वाटण याच्यामध्ये घातलं आहे. हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कोणतीही फोडणी करत असताना ती स्टेप बाय स्टेपच केली गेली पाहिजे. जर तुम्ही चुकीचे पदार्थ अगोदर घातले तर त्याचं वाटण एवढं छान होत नाही, परतलंही जात नाही, खाली लागायला लागल्यामुळे परतायला भेटत नाही. चला आपलं खालचं वाटण चांगलं भाजलं गेलं. त्याच्यानंतर आता आपण डाळ, तीळ त्याची पेस्ट घालतोय. आणि मसाला चांगला भाजला नाही गेला तर रश्श्याला चव चांगली येत नाही, त्यामुळे स्टेप बाय स्टेप ज्या स्टेप ह्याच्यामध्ये दिल्या त्याच फॉलो करा.
आता हिरवं वाटण, डाळ आणि तिळीचं वाटण खाली लागायच्या अगोदर मी ह्याच्यामध्ये हिरवं हिरवं वाटण घातलं आहे. आता इंडक्शनची स्पीड मी एकदम कमी केलं आहे आणि ह्या कमी स्पीडवरती मी चांगलं भाजून घेणार आहे हा मसाला, कारण वाटण जेवढं चांगलं भाजलं जाईल तेवढं तुमच्या रस्स्याची टेस्ट छान येणार आहे. मस्त हा मसाला चांगला परतून झाला आहे. आता खाली लागायला लागला आहे, कडेने तेल सुटायला लागले, याचा अर्थ आपला मसाला भाजून झाला आहे. आता हा वाटण भा भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये आपली सौद्याची पावडर आहे ती ॲड केली आहे. आणि आता सुके मसाले आपले, ज्याच्यामध्ये मी घेतले काळं काळं तिखट आणि थोडासा मटण मसाला. मटण मसाला तुम्ही कोणताही घेऊ शकताय, तुम तुम्हाला जो आवडेल, तुम्ही ज्या कंपनीचा वापरत असाल तो मटण मसाला तुम्ही ॲड करू शकता. पण जास्त करायचा नाही आहे, अगदी मी थोड्या प्रमाणात घेतले, अर्धा चमचा एवढाच घेतले, कारण आपल्या मसाल्याची जी आपण पावडर बनवली आहे त्याच्यामध्ये सगळे मसाले आपण ॲड केलेत. आणि काळं तिखट मी साधारण दीड चमचे घेतले. आता हे देखील आपण चांगलं भाजून घेणार आहे. मस्त तेल सुटायला लागले कडेने, मसाला एक नंबर भाजला गेलाय. आपण धने देखील अगोदरच ॲड केले होते, त्यामुळे मी याच्यामध्ये धना पावडर देखील ॲड केली नाही आहे. आता याच्यामध्ये आपला आळणी स्टॉक, इथे आपण हे आपलं मटण आणि आळणी रस्सा घालून छान मिक्स करून घेऊयात. हा आळणी रस्सा पण आपला एकदम गरम पाहिजे, गरमच रस्सा मसाल्यामध्ये घालायचा आहे, गार रस्सा घालायचा नाही आहे. तुम्ही ज्या वेळेला इकडे मसाला भाजायला घेचाल त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला आळणी रस्सा गरम करायला ठेवा. मस्तपैकी आता ह्याला एक हलवून घेते, खूप छान वास येतोय, तुम्ही बघू शकतायत. आपण जे मांद किंवा जे चरबी, गावाकडे आम्ही चरबीला मांद म्हणतो, त्याच्यामुळे तो शब्द सारखा तोंडात येतोय. जी चरबी आपण अगोदर तेलावरती भाजली होती ती तुम्ही बघू शकता तरी बरोबर कशी वरती आली आहे ते. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी ॲड केली आणि थोडंसं मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार बघू शकता, जर आणि रश्श्याला ज्या प्रमाणात मीठ आहे त्या प्रमाणातच तुम्ही याच्यामध्ये घाला. हे छान मिक्स करून घेते. रस्सा देखील आपल्याला जसा हवा तसा पातळ आहे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आहे. तांबडा रस्सा हा आपला अजून उकळायचा आहे, त्याच्या अगोदरच त्याला तरी खूप छान आली आहे. याला मी मस्त असं आता उकळी देते एक, मस्त एकदम.
याला आता कमी गॅसवरती मी एक दहा मिनटं छान उकळवून घेणार आहे. मस्त असं हे रस्सा तयार झाला आहे, तुम्हाला दिसत असेल तरी पण छान आली आहे आणि घट्टपणा पण त्याचा एकदम मापात झाला आहे. आता याला मी सर्व करून घेते. इथं आपलं तांब मटण तांबडा रस्सा तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अजूनही खूप छान छान अशा नॉनव्हेज सिरीजमध्ये आपल्याला नॉनव्हेज रेसिपीज बघायच्या आहेत. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशा छान झणझणीत नॉनव्हेज रेसिपीसोबत. धन्यवाद.